Thank you म्हणते तुला.
Thank you. दीदी पप्पा चप्पल हा थांब, तुला पाणी घेऊन येते.
अगदी हां. Happy birthday.
मला पण हात तू तू
Thank you म्हण.
Thank you.
झोप नाही गेली का?
मम्मी मला सोपी.
सू पण आली का? पाणी प्यायचंय का? Happy birthday.
हवी तू तू का.
आहे आमच्या अवधूतचा बर्थडे, तर बर्थडे बॉय हाय करतोय. Happy birthday. A thank you म्हण, thank you म्हण ना. Happy birthday.
Happy birthday.
Thank you.
Thank
हा, तर अवधूतला सगळ्यांनी बर्थडे विश करा छान छान असं.
mummy. Mummy पैसे.
हा.
मम्मी गाडीचे मला.
हो, गाडीत चाललोय. तर अवधूतला आज काय करायचं, काय खायचंय तुला?
ज्यूस.
ज्यूस प्यायचा आहे. बर्थडे बॉयची डिमांड आहे ज्यूस प्यायचा. ओवीला काय पाहिजे?
ज्यूस. हा, कलिंगडचा ज्यूस.
होय, वॉटरमेलन
कलंची ज्यूस प्यायची.
ज्यूस प्यायचंय. बरं, बर्थडे बॉयची लय साधी साधी डिमांड आहे.
कलंची ज्यूस प्यायची.
वीस रुपयामध्ये बर्थडे बॉय खुश होणार आहे, आहे का ना?
कलंची ज्यूस प्यायची.
ज्यूस प्यायचा.
पिंक पिंक पिंक.
तर आजचा ब्लॉग एंड पर्यंत नक्की पहा. इथून पुढे
हा व्लॉग थोडा लेट पोस्ट होतोय, त्यासाठी सॉरी. आणि हा व्लॉग आहे वीस तारखेचा, वीस नोव्हेंबरचा, जो की इलेक्शन होतं त्या दिवशी, त्या दिवशीचा हा व्लॉग आहे. तर आधी आमचं असं ठरलं होतं की अवधूतचा बर्थडे हा हॉटेलमध्ये जाऊन फक्त केक वगैरे कट करून जेवण वगैरे करून बाहेरून यायचं असं ठरलं होतं की असा सेलिब्रेट करायचा. पण त्या दिवशी इलेक्शन असल्यामुळे सगळे हॉटेल वगैरे बंद होते, त्यामुळे बाहेर जायचा तर चान्सच नव्हता. मग ऐनवेळीला काय करायचं असं ठ डोक्यात आलं. तर मग फायनली म्हटलं तसं न जाऊ देता ऑप्शन वगैरे करून अवधूतचा बड्डे छोटासा शे सेलिब्रेट करू, कारण की त्याचं पण मन राखलं गेलं पाहिजे. अजून तर त्याला तसं काही एवढं कळत नाही आहे. तर इथे आम्ही फायनली शिक्रापूरमध्ये आलो होतो आणि फक्त लोशन घ्यायचं म्हणून ह्या छोट्या मार्टमध्ये शिरलो. पण लोशन घ्यायचं सोडून बाकीची शॉपिंग पण करून कसं पाचशेपर्यंत बिल गेलं ते समजलंच नाही. तर इथे बाकीचं पोरांनी खाऊ पिऊ त्यांचं खायचं प्यायचं सामान वगैरे घेतलं आणि इथून आम्ही आम्हाला दोन पिगी बँक पण घेतल्या अवधूत ओवीसाठी. तर पहिल्यांदा आम्ही ह्या छोट्या मार्टमध्ये गेलो. त्यानंतर मला जे माझ्या शॉपसाठी लागत आहे ते थोडंफार शॉपिंग केली. त्यामध्ये मला भाजी वगैरे पण घ्यायची होती, तर भाजी पण घेऊन घेतली. त्यानंतर आम्ही अवधूतला ज्यूस प्यायचा होता, त्यामुळे मग अवधूतला मस्त ज्यूस वगैरे पाजला, कारण अवधूतची खूप छोटीशी डिमांड होती. तो दिवसभर म्हणायचा ज्यूस प्यायचा, ज्यूस प्यायला जायचं, मला ज्यूस पाहिजे, असंच चाललं होतं त्याचं. आणि बाहेर गेलं की त्याला काहीही लागत नाही, फक्त ज्यूस लागतो. आणि एक प्रकारे ते हेल्दीच आहे त्याच्यासाठी, पण बाहेरचं तो बाकीच्या गोष्टी नको म्हणतो, पण फक्त फ्रूट ज्यूस त्याला पाहिजे असतो. तर इथे शिक्रापूरमध्ये गेलेलो आहोत आणि राहिली सायली आमची सगळी कामं करून घेतली. त्यानंतर एक छोटासा केक घेतला. बलून वगैरे अजिबात काही केलं नव्हतं आम्ही.
फक्त पुढे पाहू शकता तुम्ही, फक्त त्याच्यासाठी केक कापलेला आहे. मा माहिती आहे हा खूप छोटासा बड्डे झाला त्याचा ओवीच्या मानाने, पण I hope पुढचा भरपूर मोठा करू आणि पुढचा नेक्स्ट टाईम नक्की ह्या वर्षीची भर पुढच्या वर्षी भरून काढायची, हे तर मी मनामध्ये ठरवलेलं आहे. कारण की तसं पण थोडे काही रिझन्स होते, त्याच्यामुळे अवधूतचा बड्डे मोठा नव्हता करायचा. आणि गेल्या वर्षी पण अवधूतचा बड्डे करायचा होता.
येणार आहे का ज्यूस? तुला नाही प्यायचं? दीदीलाच प्यायचं ना फक्त?
अवधूतचा बड्डे गेल्या वर्षी फर्स्ट बड्डे होता,
नको.
तुला
त्यामुळे मोठा करायचा
मला
प्यायचं का?
होता. पण त्यावेळी पण आमच्या घरात बाबा एक्सपायर झाले होते आणि
मला पाव खायची.
पाव खायची? पाव नाही इथं.
नुकतेच झाले होते, त्यामुळे मग त्यावेळेस
पावा
ऑरेंज खायची मला.
पण त्याचा बड्डे काही करता आला नाही. आणि ह्यावेळेस पण असे काही रिझन होते की त्यामुळे त्याचा बड्डे मोठा काही करता आला
ऑरेंज खायची होती ना, गर्दी आहे, गाडी पार्क करायला जागा नाहीये.
संतरी खायची मला.
नाही. तर I hope पुढच्या वर्षी
हा,
संतरी खायची.
नक्की आम्ही अवधूतचा बड्डे
संतरी खायची
इथं
मोठा करू
वय.
इथं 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 इथं.
आणि अवधूतला तोपर्यंत थोडंसं समजेल पण आणि तो बड्डे पण एन्जॉय
ऑरेंज आणि संत्रीत फरक काय रे?
हो, ओके.
करेल.
काय फरक आहे?
हो.
फ्रॉक वय, तुला फ्रॉक घ्यायची का आता? फ्रॉक
नाही.
मग ज्यूस प्यायचा? कोणता ज्यूस प्यायचा?
हो.
हा, कोणता ज्यूस प्यायचा रे? चल.
हो. हो, पेची.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Avadhoot, happy birthday to you. तू म्हण रे.
थांबा.
खावा त्याला चेरी चारा नाही खात.
धर धर हा. थोडासा धर. हा कर. चला.